प्रत्येक वेळेला मी व्हिडिओ टाकला की तुमच्या कमेंट येतात, काकू तुमचं शेत दाखवा, तुमच्या शेतात काय भाजीपाला आहे, फळभाजी आहे, काय काय पिकं केलायसा. तर आता हे सगळा का नाही 12.5 एकराचा पट्टा आहे. तर ह्यात आता आपण काय काय फळं, फुलं, फळं असं भाजीपाला काय काय लावलाय आपण बघूया. हे बघा सगळं फार्म हाऊसच्या बाजूला फळाची झाडं लावली आहेत. हे आता आवळं संपल्यात ह्याचं. आता ही केवढं मोठं झाड आलंय बघा, आणि कुठं कुठं तर थोडीशी आवळं ह्याला राहिले. हे बघा, हे पण देशी लिंबूचं झाड आहे. हे बघा ह्याला आता लहान लहान लिंबू लागल्यात, काय थोडं हे मोठं व्हायला लागल्यात. हे बघा, हे तिथे एक छोटं आंब्याचं झाड लावलंय. हे कोई आलती शेतात खाऊन टाकलेलं आंब्याचं लावलंय. आणि हे देशी सीताफळीच आहे बघा. हे बघा हे सीताफळ लागल्यात वरती. हे बघा हे लावलं लागले. अजून काय ह्याला काढायला नाही, ह्याच्या शिरा लाल झाल्या की मग काढायला येते. आता एक काढायला आलंय तो पण दाखवतो तोडून. हे अशा लाल शिरा सीताफळ्यात झाल्या की समजायचं सीताफळ पिकतं या, नाहीतर कवळं काढलं की काळं होऊन जातंय, पिकत नाही. आता हे आलंय बघा काढाय. हे फणसाचं झाड लावलंय, लावून आता 5 वर्ष झालं. अजून एक 5 वर्ष जायला पाहिजे तेव्हा ह्याला फणस येत. आता झालंय बऱ्यापैकी मोठं. की आंब खाऊन टाकल्यावर का नाही कुई पडल्यावर त्याला आलं रोप एवढं, त्या कुईलाच कोंब. मग असून दे म्हणून ठेवलं झाड, बघू तर कसं येतंय. आणि हे किती चांगलं झाड आलंय बघा, मोठंच्या मोठं. हे कुठल्या प्रकारचा आंबा आहे काय माहित नाही, तर तुम्हाला जर माहिती असलं तर मला सांगा. हे असंच झाड आलंय, किती छान आलंय बघ. हे 10-12 बी का नाही घरात खायापुरतं झाड, ह्याचं बी टोकलं होतं, हे जी झाडं किती चांगले आल्यात बघा. हे आंबाडा आहे. आता हे संध्याकाळ जरा आंबाडा करायचा आहे, आंबाड्याची भाजी. ह्याचं असं शेंड तोडायचं. हे बघा हे असं शेंड तोडलं की ह्याला आणि फुटवा येतो. आता हिच्या 5-6 दिवस झालं मी शेंड तोडलं होतं, ह्याला किती फुट झाल्या बघा. असं लगेच ह्याच्या का नाही पानाच्या ह्याच्यातनं वर येतात लगेच असे. आता घेवड्याच्या साईडला ही देशी शेवगा लावलाय बघा, आणि शेवग्याच्या खाली का नाही ड्रॅगन फ्रूट आणि असं देशी केळी लावले. ह्या घेवड्याच्या बाजूला का नाही एक सरी घरात खायापुरती ही चवाळी काळा श्रावण घेवडा लावला आहे.
ह्या चवाळीच्या अशा शेंगा येतात बघा, काय कवळ्या काय जून असं, ह्याची पण भाजी चांगली करायला येत्या. हे बघा, हे असं काय जून आहेत काय कवळे आहेत, हिरव्या हिरव्या शेंगा तोडायच्या म्हणजे त्याची भाजी चांगली लागते. गवारीची भाजी करतो की नाही, असं मोडून पण करायचं, काय सोलून पण करायचं, चवीला चांगलं लागतं. हे श्रावण घेवड्याच्या शेंगा बघा, ह्याच्या काय कवळ्या काय जून शेंगा, ह्याची पण भाजी चांगली लागते. हे बघा, हे बघा, हे जून शेंगा आहेत का अशा, आणि हे कवळ्या, हे कवळ्याचं असं हे करून का नाही असं करायचं आणि ह्याचं हे असं मोडून हे काय, ह्याची पण भाजी चांगली लागते अशी. हे बी असे काळ्या झाल्या की ह्याची उसळ करा किंवा असं रबरबीत भाजी करा, हे पण चवीला चांगलं लागतं. वर्षानुवर्ष मी बी धरूनच ठेवतो या, जरा ह्यालाच वाळवायच्या शेंगा म्हणजे पुढच्या वर्षी बी येतं या. आणि हे घरचं असल्यामुळं का नाही ह्याला औषध नाही काय नाही, सगळं सेंद्रिय खतावरच आणतो या. त्यामुळं का नाही ह्याचं वर्षभर का नाही चव, एवढी चव चांगली लागत्या, कधी पण हे घाला कधी पण येतंय. होय बाबा वर्षानच घालावं मग येते असं काय नाही, आधी मध्ये आपल्याला खायला पाहिजे असलं टोकलं तरी पण येत. हे अशा वेळेला शेंगा वाळवतो या. आणि हे काही हे वाळल्यालाच बी हे असं, आणि जरा ह्याला वाळवायचं आणि राख लावून ठेवायची आणि पाहिजे त्यावेळेला आपण शेतात टोक. वाळलेलं बी असत्यात आणि हे चढ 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 काळ्या तव्यात भाजायचं आणि जरा एक दोन मिक्सरला येडं काढा किंवा जात्यावर ही जी डाळ करायची आणि हे जर ह्याची उसळ किंवा असं पातळ करून खाल्ला तरी पण चालतंय. काश्मीरी राजमा असतो का नाही त्याच्यापेक्षा हे चवीला चांगलं लागते, का तर हे देशी असतं या, त्यामुळे चव ह्याची वेगळीच असते. मिस्टर आर्मीत असल्यामुळं पोस्टिंग काश्मीरला झालती, त्यामुळे तिथं भरपूर राजमा खाल्ला आणि इकडं आल्यावर ह्याची चव लागल्यावर आता ते नको वाटतंय, का तर हे देशी आहे. आता ही देशी केळी बघा, घरात खायापुरतं का नाही एका बांधावर सगळी झाडं लावली ती. आता ह्याला घड पडा लागल्यात, काय पिल्ली आल्यात खालनं उगवून ह्यांची. आणि ह्याच्या पलीकडे आता ऊसाची लावण केली. हे काही कोकं पडल्यात, ही देशी केळं आता ह्याच्या पाठोपाठ पाठोपाठ ह्याच्या पाठीमागनं येत राहते ह्याच्या आतनं. हे काय फुलं आले ह्याच्या पाठोपाठ केळी होत्यात. की पाऊस जास्त पडला की हे मग जरा खराब व्हायला बघतंय. तर हे आता केसी पाठीमागं आल्यात बघा, मग हे कोका हिथनं कट करायचा आणि ही केळं मोठी होत्यात नंतर. आजची केळ फुलाची भाजी लय चावीला चांगली लागत्या. ह्याच्यामधलं असं काढून टाकलं हे कडू असतं या. हे केळ फुलाची भाजी लय चावीला चांगली होत्या.
हे ड्रॅगन फ्रूटची झाडं एक घरात 20-25 लावल्यात खायासाठी. हे बघा, ही आता ह्याला चालू झाल्या ती लागायला. हे बघा, हे आता लाल झालं गुलाबी की मग ह्याला तोडायचं, हिरवं तोडायचं नाही, नाहीतर कुजून जाते. ही वाळून गेल्यात बघा. हो काय, ही ह्यांची फुलं असतात, ही पडत्यात मनानच. ही पिकाय चालू झालं की मनानं फुलं पडते. आता 3-4 ही का नाही देशी पेरूचीच आहे आणि हे 10-12 झाडं आंब्याची लावल्यात घरात खायापुरती. आणि इकडं सगळं बघा, हे असं का नाही घेवडा लावलाय, घेवड्याच्या साईडला लावल्यात झाडं. इकडं केळी आहे त्या. हे तिकडच्या साईडला सगळा ऊसच केला. ह्या वर्षी माळवं जरा कमीच केलं, या ऊसच जास्त केला. घेवडा आहे आणि घेवड्याच्या पलीकडे आंब बांधावरच आहे आणि त्याच्या पलीकडे ऊस लावला आहे सगळा. ह्या दोन घेवड्याच्या मध्ये बेड एक शिल्लक राहतोय का नाही, त्याच्यावर ही गवारी लावली. गवारीची झाडं बघा किती मोठी आली. हे का नाही असं थोडं बंदरीत पण आणि देशीत पण मोडतं या. आणि किती गवारी ह्याला भरपूर लागल्यात बघा. केळाच्या फाण्या कशा असतात का नाही अशा गवारी त्या. आणि ह्या कवळ्या कवळ्या काढल्या की चवीला पण चांगलं लागते आणि ह्याला मार्केट पण चांगलं मिळतं. या घेवड्याच्या शेंगा बघा कशा असं घसच्या घस लागले ती, तरी तोडतोय आम्ही सारखं एक दिवस आडानं. हे बघा, हे मी दुकानातलं बी आणत नाही, थोडं का नाही असं जरा ब्यासाठी हे शेंगा ठेवतोय. आणि सगळं वाळल्यावर बी काढायचं, स्वच्छ धुवायचं, उन्हात चांगलं कडकडीत वाळवायचं आणि राखत घालून ठेवायचं, म्हणजे का नाही पुढच्या वर्षी टोका येते. ह्या घरच्या ब्याच बघितला का शेंगा किती, असं सगळीकडे घेवडा भरला आहे. त्या घेवड्या शेंगा 2 दिवसाला 2 दिवसाला तोडायला लागते त्या. आठवड्याला नाही म्हणलं तर 500-600 किलो माल निघतो या. एवढ्या ही घरच्या ब्याच शेंगा येतात त्याला. ह्या कशा हिरव्यागार चवाळीच्या शेंगवानी लांब मड्या आहेत बघा. आणि चवीला तर एवढा हाय घेवडा, एकदा गिराईक घेतले की परत हुडकत आल्यावानी येते या घेवडा कुठाय. तुम्हाला मी गवारीची झाडं दाखवली होती का नाही, त्यातली ही गवारी तोडून आणल्या बाजारसाठी नाही. अशा एवढ्या जिप्सी तोडल्या त्या, अजून तोडायला चालू आहे त्या रानातल्या. हे असं जिप्सीला काटा असतात लहान लहान लहान, आणि मार्केटला द्यायच्या अगोदर बाजारात का नाही हे सगळं पाण्यानं स्वच्छ धुवून मग द्यायला, असं कवळ्या कवळ्याच तोडायला लागतात बघा.
ती 20 गुंठ का नाही जिप्सी केल्या, आता फुलं या लागल्यात, लागा लागल्यात. आणि इकडं जरा भुईमुगाच्या शेंगा, चवाळी, मूग असं केलं. आता भांगलण चालू आहे तिकडं, सगळे बायका ती भांगलायला लागली. हे असं जिप्सीचं वेल सगळं तारवर चढवायला लागते. हे बघा, शेंड्याला लहान लागल्यात, काय मोठ्या जिप्सी लागल्यात, या अशा लागते त्या वेलास. हे बघा, हे बघा, हे अशा जिप्सी तोडायला. हे काकडीतलाच एक प्रकार आहे. काकडे आपण उन्हाळ्यात करतोय, आता जिप्सी केल्या. तुम्ही म्हणशीला काकू पावसाळ्यात कोण खातंय, सर्दी होत्या हे होत्या, तर काय सुद्धा नाही, हे मोठ्या मोठ्या हॉटेलला माल जातोय आणि ह्याला मार्केट पण चांगलं असतंय. असा सगळा भाजीपाला आम्ही प्रत्येक वर्षाला करतोय. काय त्यातला मार्केटला जातोय, काय घरात खायापुरता ठेवतोय. मग हे आंबाडा, देशी घ्या, असं शेवग्याच्या शेंगा, चवाळी, ह्याला का नाही सगळं सेंद्रिय खताचा वापर आहे. ह्याला केमिकलचं काय आम्ही वापरत नाही. गाईचं गोमूत्र आणि शेणखतावर सगळं येत. ते पाहिजे त्यावेळेला आपल्या शेतातला तोडायचा, ताजा ताजा करून खायचा. तुमची 10 गुंठ का जमीन असना किंवा परड्यात आपली जागा छोटी असत्या किंवा आता शहरातल्या लोकांनी बाल्कनी असत्या, त्याच्यात थोडी कोथिंबीर लावायची, एखादी थोडीशी भेंडी घालायची, ती पण येत्या बरं का कुंडीतनी. आणि हे असं चवाळीचं थोडंसं असं काय पण आपण थोडं थोडं रोजच्या जेवणात कढीपत्ता हे असं लागतो की नाही आपल्याला, ही कुंडीतनं केला तरी पण ते चांगलं आहे. आणि कधी पण आपलं ताजं घेतलं केलं की त्याला चव बघा किती लागते.